नमस्कार. अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये जसं तुम्हाला माहिती आहे की एक कॅम्पेन राबवल्या जात आहे. याच कॅम्पेन अंतर्गत आपण आज काही लोकांच्या मुलाखती घेणार आहोत. अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये कितपत विकास झालेला आहे, विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या कार्यकाळामध्ये काय काय विकास कामे केलेली आहे, अशा कुठल्या योजना आहेत त्यांनी ज्या या अकोटवासियांसाठी, अकोटच्या जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, लहान मुलांसाठी, बेरोजगार तरुणांसाठी आणलेल्या आहेत, याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत इथले व्यापारी उपस्थित आहेत, एक अ, शेतकरी आपल्यासोबत उपस्थित आहेत, अविनाश डिक्कर सर. आपण सर्वात आधी त्यांचं स्वागत करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आपण बघतोय, विद्यमान आमदारांच्या या कार्यकाळामध्ये काय विकास झालेला आहे, प्रथमतः तर मला हे ऐकायला आवडेल.
सुरुवातीच्या काळात जेव्हा या आमदारांना आम्ही निवडून दिलं तेव्हा आम्हाला जो विकास अपेक्षित होता, आमचा बॅकलॉग होताच थोडा विकासाचा, वारंवार आमदार इथले बदलत गेले, प्रत्येक वेळी नवीन पक्षाचे निवडत निवडून आले, त्यामुळे विकासाचा जो खंड पडत गेला तो यांच्याकडून पूर्ण होण्याच्या अपेक्षेनं दोन हजार चौदाला आधी लोकांनी यांना निवडून दिलं. पण जो अपेक्षित विकास होता तो चौदा ते एकोणीस तर काही कोणाला दिसला नाही. त्यात अडचणी अशा होत्या की एक तर आमदार इथे स्थानिक राहणारे नव्हते आणि लोकांचा आणि त्यांचा संपर्क फारसा नव्हता आणि आमदार या विभागाला नवखे असल्यामुळे इथल्या समस्याही त्यांना नवख्या होत्या, इथले लोकही नवखे होते. त्यामुळे त्या पाच वर्षाच्या कालावधीत समाधानकारक काम आमदारांकडून झालं नाही.
सर, विद्यमान आमदार जे आहेत ते भरपूर वर्षांपासून अकोट मतदारसंघामध्ये आमदार म्हणून राहिलेले आहेत, तर अ, जनतेला अ, आत्तापर्यंत जाग का नाही आलेली, आत्तापर्यंत जनतेचे डोळे का नाही उघडलेले की आतापर्यंत जो अकोट अ, शहराचा विकास पाहिजे त्या मार्गावर नव्हता, पाहिजे तो विकास खंडित झालेला होता, तर आत्तापर्यंत जनता कुठे होती, काय झालेलं होतं जनतेसोबत, काही दबाव टाकण्यात आलेला होता आत्तापर्यंत?
दबाव टाकण्यात आलेला नव्हता, परंतु या आमदारांनी निवडून आल्यानंतर इथे अकोटमध्ये जो पवित्रा घेतला, ते भारतीय जनता पक्षाचे आमदार होते. ते जेव्हा इथे नवीन आले तेव्हा त्यांनी इथल्या मूळ भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांचाच आधी बंदोबस्त कर करून टाकला, त्याला पॅरलल स्वतःची टीम उभी केली. त्यामुळे त्यांचा जो समन्वय होता तो नवीन लोकांसोबत तयार झाला, जुने कार्यकर्ते तिथून थोडे बाजूला झाले आणि त्यामुळे नेमकी ओरड कुणाकडे करावी, आणि त्यांनी त्यानंतर अधिकाऱ्यांच्या नेमणुका स्वतःच्या अखत्यारीत्या सगळ्या करून घेतल्या. त्यामुळे अधिकारी आणि आमदार यांचा समन्वय एवढा होता की जनतेचा संपर्कच फार त्यांच्याकडे होऊ शकला नाही.
अच्छा, म्हणजे म्हणून कदाचित लोक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाही असं तुमचं म्हणणं आहे?
लोक त्यांनी पोहोचूच दिले नाही. पहिल्या या मधल्या काळात असं झालं की आमदार एक तर बाहेरगावी, त्यानंतर त्यांची मुंबईच्या फेऱ्या, फार कमी काळ ते अकोटवासियांच्या संपर्कात राहिले आणि एक पर्टिक्युलर लोकांचं कोंडाळं त्यांना अकोटच्या समस्या सांगणारही तेच राहिलं.
आणि त्यांची जी पॅरलल लॉबी होती ती त्यांचे कामं सांभाळत गेली. लोकसंपर्क आमदाराव्यतिरिक्त तर त्यांच्यासोबतच्या लोकांनीच जास्त सांभाळला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आत्ता अ, जे विद्यमान आमदार आहेत ते फारच कमी वेळ आपल्या अकोटवासियांसाठी त्यांनी घालवलेला आहे किंवा अकोटवासियांच्या फारच कमी संपर्कात ते अ, होते असं म्हणायला हरकत नाही.
बिलकुल बिलकुल. त्यांचे पक्षकार्यकर्ते वजा जाता इतर लोकांचा संपर्क त्यांचा तात्पुरताच होता आणि ज्या काही लोकांच्या ते संपर्कात होते त्याच लोकांच्या वारंवार संपर्कात येत गेले.
अ,
नवीन लोक जोडणे त्यांना जमलं नाही.